परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ विविध संघटनेचा शहाद्यात निषेध मोर्चा. शहादा येथील विविध प्रागतिक विचारांच्या सामाजिक संघटनेच्या वतीने प्रांत अधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला. महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीमाई फुले स्मारकापासून प्रारंभ झाला असता सदर मोर्चा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मारकापासून नगरपालिकाला वळसा देत संविधान स्तंभाला अभिवादन करीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून प्रांत अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. परभणी येथील आक्रोश मोर्चात सामील असलेले जातीवादी नराधमाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसमोर लावलेल्या शिलालेखातील संविधानाच्या प्रास्ताविकेची तोडफोड केल्याने परभणीतील वातावरण विष पेरले गेले. संविधानाच्या किमयेच्या माणूस म्हणून मान्यता मिळालेल्या समाजातील काही उच्च शिक्षित युवकांनी त्याच्या निषेध म्हणून आंदोलन केले असता आंदोलनात जातीवादी शक्तींनी धुडगूस घातला. त्याचे खापर पोलिसांनी अनेक श्रमिक, कष्टकरी, आंबेडकरी जनतेवर फोडले. त्यातून महिला व युवकांना बेदम मारहाण करण्यात आली. पोलीस कस्टडीत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी ह्या LLBच्या अंतिम वर्षाला शिकत असणाऱ्या निरपराध युवकाला पोलिसांनी पोलीस कोर्ट कस्टडीत मारून टाकले व बेजबाबदारी राहिलेल्या परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना बडतर्फ करावे आणि परभणीच्या संपूर्ण प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करावी या आशयाचे निवेदन देत या घटनेचा निषेध म्हणून शहाद्यात मोर्चा काढण्यात आला. यावेळी हजारोच्या संख्येने संविधानाला मानणारे तसेच लोकशाहीला मानणारे महिला आणि पुरुष उपस्थित होते. शहादा पोलीस प्रशासनामार्फत चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.
परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो पोलीस कस्टडीत मृत्यू झाला, मृत्यू म्हणजे अर्थात तो खून झाला, या खुनाच्या निषेधार्थ शहादा तालुक्यातील संपूर्ण आंबेडकरी समुदायाने त्या पोलीस प्रशासनाच्या विरुद्ध या मोर्चाचं आयोजन केलेलं होतं. महाराष्ट्र सरकारने ज्या दिवशी शपथविधी झाला त्याच दिवशी मुख्यमंत्री म्हणतात की जो संविधानाचं सरनाम्याची नासधूस करणारा होता तो माथेफिरू व सोमनाथ सूर्यवंशी हा आरोपी होता. ही जी त्यांनी हे जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा मी जाहीरपणे निषेध करतो. जर त्या पोलिसांवर कडक कारवाई झाली नाही, त्यांना बडतर्फ करून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला नाही तर येणाऱ्या काळामध्ये आंबेडकरी जनता ही शांत राहणार नाही आणि सरकारला वठणीवर आणल्याशिवाय राहणार नाही. तसंच केंद्रामध्ये ज्या गृहमंत्र्यांनी आंबेडकर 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 नाव तुम्ही इतके वेळेस घेतात, जर तुम्ही हेच बाबा भगवानचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गप्राप्ती झाली असती, असं जे म्हणतात. आम्ही त्यांना एक संदेश देऊ इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवामुळे आम्हाला या पृथ्वीवरच स्वर्ग पाहायला मिळालेला आहे. आम्ही तुमच्या स्वर्ग आणि नरक या गोष्टीवर अजिबात विश्वास ठेवत नाही आणि तुम्हाला स्वर्ग लक लाभो, पण तुम्ही बाबासाहेबांचा जर संसदेमध्ये अपमान करत असाल तर आम्ही तुम्हालाही माफ करणार नाही. यावेळेस सगळ्या तरुणांनी अमित शहा यांच्या प्रतिमेचं दहन केलं आणि त्यांच्या प्रतिमेला चपला सुद्धा मारल्या, म्हणून आम्ही सगळ्यांनी त्याचा निषेध व्यक्त करत हा मोर्चा प्रांत कार्यालयावर आणला आणि प्रांत साहेबांनी आमचं निवेदन घेऊन ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि महामहिम राष्ट्रपती यांच्या पर्यंत पोहोचण्याचे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
परभणीमध्ये जे संविधानाची प्रतिकृती त्याची नासधूस केली, विटंबना केली, त्याच्या निषेधार्थ तिथल्या आंबेडकरी जनतेनं मोर्चा काढला होता आणि ह्या मोर्चामध्ये जे सामील होते त्यांचा सूडबुद्धीने त्यांच्या घरात घुसून त्यांना मारहाण करून अटक करण्यात आली होती आणि त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या दलित तरुणाचा मृत्यू झाला. पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला, म्हणजे पोलिसांनी खून केलेला आहे तिथल्या आणि त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. या घटनेकडे ज्यांनी दुर्लक्ष केलं, परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर ज्या व्यक्तीनं संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली त्या व्यक्तीला कुठेतरी संरक्षण मिळतंय, कारण संविधानाच्या विरोधामध्येच छुप समर्थन त्या सरकार देतं, केंद्र सरकार असेल का राज्य सरकार असेल ते छुप समर्थन देतं संविधानाच्या विरोधामध्ये आणि त्यामुळे ज्या व्यक्तीने किंवा ज्या लोकांनी ही विटंबना केली असेल त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे आणि संविधानाचा सन्मान राखणं, संविधानाच्या आधारावरती लोकशाही टिकवणं, जी लोकशाही हळूहळू गुंडाळून ठेवली जात आहे ती संविधानाच्या आधारावरती पुनःप्रस्थापित होणं, यासाठी म्हणून आपल्याला आंबेडकरी जनतेला तसंच इतरही जे काही आहेत त्यांना कंबर कसून उभं राहायला पाहिजे. मनुस्मृतीचं दहन आज केलं, उद्या 25 डिसेंबरला बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं होतं आणि त्याची आठवण म्हणून आज आपण मनुस्मृती दहन केलं. या मनुस्मृतीमध्ये शूद्र आणि स्त्रिया यांनी वरच्या तीन वर्णांची गुलामी करावी असं लिहिलेलं आहे. म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या तीन वर्णांची गुलामी शूद्र आणि तिन्ही सगळ्या वर्णातल्या स्त्रियांनी करायची, तर ही गुलामी पुन्हा आपल्यावरती लादली जाणार आहे असं एकूणच या दोन्ही सरकारांचा, केंद्र सरकारचा आणि महाराष्ट्र सरकारचा एकूण मानस दिसतो आणि हा मानस आपल्याला उधळून लावण्यासाठी म्हणून पुढच्या काळात कंबर कसून उभी राहावी लागणार आहे असं आवाहन मी सगळ्या संविधानप्रेमी, लोकशाहीप्रेमी जनतेला करत.